नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आमदार केसरी भव्य दिव्य ओपनचं मैदान खटाव भुरकटवाडी फाटे येथे संपन्न होणार आहे. मित्रांनो, स्वर्गीय पंढरीनाथ फडके म्हणजे आपल्या सर्वांचे लाडके आप्पा यांच्या स्मरणार्थ मित्रांनो हे मैदान होणार आहे. या मैदानामध्ये छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन मित्रांनो सकाळीच दाखल झाला आहे. आणि मित्रांनो, लखन येणार म्हटलं की चर्चा असते ती पायऱ्याची. आणि मनोहर शेठ जे लखनचे मालक आहेत, नेहमीच टॉपचा पायरा करतात आणि आजच्या मैदानात देखील मित्रांनो टॉपचाच पायरा केला आहे. या जोडीने 3 ते 4 वेळा एक नंबर केला आहे. फक्त नाशिक मैदानात एकदा या जोडीची हार झाली होती. तर नक्की कोणता नंदी आज लखनसोबत? तर मित्रांनो, कारुंड एक्सप्रेस चिक्या आणि छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन ही A1 जोडी आज आपला पलताना दिसणार आहे. तुफान असं स्पीड आहे. कोणत्या गटात पळेल हे अपडेट तुम्हाला देईलच. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चिक्या आणि लखन मित्रांनो A1 जोडी आज आपला पळताना दिसणार आहे. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.